श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत कथासार. अध्याय पहिला, कथासार. श्री गणेश, श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदेवता तसेच श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतिवर्य श्री स्वामीराज यांना वंदन करून ग्रंथ रचयिते कै. विष्णू बळवंत थोरात यांनी श्री स्वामी चरित्र सारामृत या नित्य पाठनोपयोगी पोथीच्या लेखनाचा प्रारंभ केला आहे. सर्वप्रथम आरंभदेवता व श्री सगतगुरू यांना वंदन करून जगत चालक विश्वनियंता श्री विष्णुदेव यांची स्तुती ग्रंथकर्त्याने विविध गुणविशेषांनी केलेली आहे. श्री विष्णुदेवांचे सगुण रूप वर्णन, त्यांची आयुधे आणि वाहन यांची महती वर्णन करून पुढे ज्याची महती वर्णन करण्यास वेदही असमर्थ ठरले त्या महाविष्णू अवतारापाशी श्री स्वामी चरित्र सारामृत निर्विघ्नपणे लिहून पूर्ण होवो असे आर्जवही करण्यात आलेला आहे. त्यानंतर ब्रह्मकुमारी शारदा, गुरुवर्य, माता-पिता यांना ग्रंथकर्त्याने वंदन केले असून त्रिगुणात्मक त्रयमूर्ती अशा दत्तात्रेयांचे स्मरण करताना कलयुगामध्ये क्षीण होत गेलेली धर्मवासना पुन्हा मूळ पदावर आणण्यासाठी अवतरलेल्या अत्रिपुत्र दत्तात्रेयांची महती कथन करून ग्रंथकर्त्याने पुढे कवी व्यास, वाल्मिकी, कालिदास, वामन, श्रीधर आणि तुकारामादी संत कवी तसेच पंतकवींनाही आदरभावे वंदन केले आहे. आपल्यापाशी ग्रंथनिर्मिती करण्याचे सामर्थ्य नाही याची कबुली देताना ग्रंथकार पुढे असंही सांगतात की समस्त देवदेवता, साधू सज्जन, संत सत्पुरुष आणि कवी श्रेष्ठांनी आशीर्वादारूपी बळ पुरविले तर माझ्या हातून श्री स्वामी चरित्र सारामृताचे लेखन निर्विघ्नपणे आणि विनासायास होईल. आणि इथेच या पहिल्या अध्यायाची समाप्ती होते. अध्याय 2, कथासार. जे मनात अपेक्षा धरून सगतगुरूंची भक्ती करतात त्यांचे मनोरथ पूर्ण होतात आणि जे मनात कसलीही अपेक्षा न धरता निष्काम भावनेने सगत भक्तीत रमतात त्यांना मोक्ष अर्थात कैवल्यपदाची प्राप्ती होते. श्री गुरुचरित्रामध्ये श्री दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती कर्दळी वनात गुप्त झाल्याची कथा आहे. हेच पुढे लोकोद्धार करण्यासाठी श्री स्वामी समर्थ यांच्या रूपाने अक्कलकोटी स्थिर झाले अशी धारणा आहे.
मात्र एका भक्ताने श्री स्वामींची जन्मपत्रिका बनवून त्यांच्या अवताराविषयी निराळे भाष्य केले आहे. याविषयीचे तर्कवितर्क काही असो, मात्र श्री स्वामी हे सर्वसामान्य जनांच्या उद्धारासाठी मानवदेह धारण करून अक्कलकोट येथे अवतरले हेच सत्य आहे. याविषयीचा एक प्रसंग असा घडला की राचप्पा मोदी या भक्ताच्या घरी श्री स्वामी बसले असताना कुणी कलकत्त्याचा साहेब दर्शनाच्या हेतूने त्यांच्यापाशी गेला आणि आपण कुठून आला असे स्वामींना कुतूहलपूर्वक विचारू लागला. त्यावर श्री स्वामींनी हसून त्याला सांगितले, आम्ही प्रथम कर्दळीवनातून निघालो आणि त्यानंतर कलकत्ता, हरिद्वार, केदारेश्वर आणि गोदा तीरावरती असे अनेक तीर्थ पाहत हैदराबाद, मंगळवेढा, पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ, सोलापूर करीत अक्कलकोटास आलो. मंगळवेढा येथे श्री स्वामींनी 12 वर्षे वास्तव्य केले. असे अरण्यात राहणाऱ्या श्री स्वामींचे रूप मंगळवेढ्याच्या अजान भक्तांनी आणले नाही. मात्र चिदंबर वृत्तीने राहणारा या वेड्याबुवाचे खरे स्वरूप त्या ग्रामस्थांना उमगेपर्यंत श्री स्वामी मंगळवेढा येथून पुढे पंढरपूरच्या दिशेने कायमचे निघून गेले. कथासार. मागील अध्यायामध्ये कलकत्त्याहून आलेल्या भक्ताला श्री स्वामींनी स्वतःविषयी सांगितलेली माहिती तसेच त्यांच्या मंगळवेढ्यातील वास्तव्याचे वृत्त आले. आता या अध्यायामध्ये श्री स्वामींच्या अक्कलकोट गमनाविषयीचा वृत्तांत दिलेला आहे. मंगळवेढ्याहून पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ मार्गे श्री स्वामी सोलापुरात दाखल झाले. तिथे भक्त चिंचोपंत टोळ यांच्या समवेत श्री स्वामी अक्कलकोट येथे जाण्यास निघाले. मात्र काही कामानिमित्त टोळ यांना अर्ध्या वाटेत माघारी परतावे लागल्यामुळे श्री स्वामी एकटेच अक्कलकोटच्या दिशेने रवाना झाले. अक्कलकोट येथे येताक्षणी त्यांनी सर्वप्रथम एका थट्टेखोर अविंदाला चमत्कार दाखवला आणि पुढे चोळप्पा यांच्याकडे आपला मुक्काम ठेवला. केवळ पूर्वपुण्याईच्या योगाने चोळप्पांच्या घरी श्री स्वामी रूपी कृपाधन चालत आले. कोणत्याही प्रकारचे योगतत्व नसून केवळ भक्तिबळाचे सामर्थ्य बाळगणाऱ्या चोळप्पांवर श्री स्वामींनी अपार माया आणि कृपा केली. त्याच्या घरात वास्तव करणाऱ्या श्री स्वामींची कीर्ती जेव्हा अक्कलकोटच्या राजेसाहेबांच्या कानी पोहोचली तेव्हा त्यांचे दर्शन कसे घडेल या उत्सुकतेमध्ये ते असताना श्री स्वामी राजवाड्यात अवतीर्ण झाले. साक्षात श्री स्वामीरायांना समोर उभे पाहून राजसभेतील समस्त जन चकित झाले. राजेसाहेब सिंहासनावरून खाली उतरले आणि धावत जाऊन श्री स्वामी चरणांना मिठी घालते झाले.
भक्तांसाठी सगुण साकार झालेल्या निराकार निर्गुण श्री स्वामींच्या चरणपादुका मस्तकावर धरून श्री विष्णूही ब्रह्मानंदात मग्न होतात. जिथे राजांचे कौतुक ते काय. धन्यवाद.